लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला तगडा झटका बसला आहे. भाजपचे चारशे पारचे स्वप्न भंगले आहे. सध्या हाती आलेल्या कलानुसार भाजप दोनशे एकोणचाळीस जागांवर आघाडीवर आहे, तर एनडीएचे मिळून दोनशे त्र्याण्णव उमेदवार आघाडीवर आहेत. दुसरीकडे इंडिया आघाडी दोनशे एकतीस जागांवर आघाडीवर आहे. यात काँग्रेसकडे सत्त्याण्णव जागांची आघाडी आहे. भाजपचा चारशे पारचा नारा अपयशी ठरत असल्यामुळे काँग्रेसने त्यांच्यावर निशाणा साधला आहे. एवढंच नाही तर काँग्रेसने पंतप्रधान मोदींच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार एनडीएला मोठा धक्का बसला आहे. भाजपने चारशे पारचा नारा दिला होता, पण अडीचशे जागांच्या जवळपास भाजपची गाडी थांबली आहे. तर इंडिया आघाडीने जोरदार मुसंडी मारली असून दोनशे तीस जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी पंतप्रधान मोदी यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तुम्ही आपण सगळ्यात भारी असल्याचा दावा केला होता, पण आता भावी पंतप्रधान माजी पंतप्रधान होणार आहेत. त्यामुळे त्यांनी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा, हाच निवडणुकीचा संदेश आहे, अशी मागणी रमेश यांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.